नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जी आपण पालघर सिरीज चालू करणार आहेत त्यामधील सर्वात पहिला आपण पालघर जिल्ह्यामधील ट्रॅकिंगचे पॉईंट किती आहेत, म्हणजेच गडकिल्ले किती आहेत, ते फक्त ट्रॅकिंगचेच गडकिल्ले आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर त्या गडकिल्ल्यांची मी ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती देणार आहे, जास्त नाही. आणि प्रत्येक गडकिल्ल्याची मॅपची लोकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
आणि तसंच मित्रांनो, ह्या सर्व गडाच्या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल लवकरच येणार आहेत, तर त्यासुद्धा बघायला विसरू नका.
kaldurg fort palghar घाटामध्ये असलेल्या वाघोबा खिंडीमध्ये हा गड आहे. तांदुळवाडी फोर्ट महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामध्ये असलेल्या पालघर तालुक्यामधील सफाळे येथील तांदुळवाडी गावामध्ये हा गड आहे.
आसावागड महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील पालघर तालुक्यामध्ये वसलेल्या बोईसरमधील बारीपाडा ह्या गावामध्ये हा गड आहे. कामनदुर्ग. कामनदुर्ग महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील वसई ह्या तालुक्यामधील कामन गावामध्ये बेलकुंडी गाव आहे, ह्या गावामध्ये हा गड आहे. कोहोजगड. कोहोजगड महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील वाड्या ह्या तालुक्यामधील वाघोटे ह्या गावामध्ये हा गड आहे. टकमकगड महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील पालघर तालुक्यामध्ये वसलेल्या सकवार ह्या गावामध्ये हा गड आहे. asherigad महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील पालघर तालुक्यामध्ये वसलेल्या मनोर शहरापासून काही अंतरावर खोडकोना गाव आहे, ह्या गावामध्ये हा गड वसलेला आहे. सेगवागड महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील तलासरी ह्या तालुक्यामधील करंजविरा ह्या गावामध्ये हा गड आहे. बल्लाळगड महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील तलासरी ह्या तालुक्यामधील काळजी ह्या गावामध्ये हा गड आहे. गंभीरगड. गंभीरगड हा महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील डहाणू ह्या तालुक्यामध्ये वसलेल्या पाटीलपाडा ह्या गावामध्ये हा गड आहे.
बारडगड महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील असलेल्या डहाणू तालुक्यामध्ये हा गड आहे. विवळवेढेगड महाराष्ट्रामधील पालघर जिल्ह्यामधील डहाणू तालुक्यामध्ये विवळवेढे गाव आहे, त्या गावामध्ये हा किल्ला आहे.